अंदरसूल आडगाव या रस्त्यावरती सोनवणे परिवाराच्या तिथं त्यांनी एक वेगळा प्रयोग केलेला होता. कांदे आणि वेगळं काही उत्पन्न घेण्याऐवजी त्यांनी बांबूची शेती करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु एम एस सी बीच्या चुकीच्या गलथान धोरणामुळं त्यांना आज मोठी हानी पोचलेली आहे. आणि त्या निमित्ताने आपण अ, इथं बघतोय प्रत्यक्षात का सर्व स्पार्किंगमुळं आग लागली आणि आगीमध्ये सर्व बांबू शेत या ठिकाणी नाहीसं झालेले आहे. तर अ, प्रत्यक्षात इथं मालक आहे, त्यांना विचारूया आपण कसं घडलं हे नेमकं.
अं, नमस्कार. काल दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मला अ, आमच्या दत्तूभाऊंचा फोन आला अ, की तुमच्या शेतामध्ये काहीतरी स्पार्किंग आवाज येतो आहे. तर त्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तर एम एस सी बीने जे काही पोल टाकले होते तर तिथे थोडी स्पार्किंग होऊन अ, तर याला संपूर्ण आग लागली. आम्ही शर्तीचे प्रयत्न केले, येवल्यावरून अग्निशमन बंब बोलवला, पण तोपर्यंत सगळं जे काय होतं ते अ, राख झालेली होती. यामध्ये मी एकच सांगू शकतो की जे काही महावितरणाने अ, अनियमितपणे जो पोल लावला होता त्यावेळेस आम्ही त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये सांगितलं होतं की हे भविष्यामध्ये रोपटे मोठे होऊन याचा त्रास होऊ शकतो, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं व आज ही मोठ्या प्रमाणे वित्तहानी झालेली आहे. अ, कोरोनामध्ये आम्ही एक नवीन प्रयोग करण्याचा विचार केला. त्यामध्ये का आम्ही म्हटलं बा फाटा इतर पिकांना फाटा देऊन कांदा पीक न घेता किंवा बांबूची शेती करू, त्यातून काहीतरी नवीन प्रयोग होऊन आपल्याला एक काहीतरी वेगळं दाखवता येईल किंवा आपल्याला स्वतःचं पण एक त्याच्यामध्ये मिळेल, आपल्याला काही अर्थार्जन होईल. पण ते काढण्याच्या याच्यात होते स्थितीमध्ये होतं, त्यातच हे आगीच्या भक्षकांनी पडले आणि जवळपास चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तर मी प्रशासनाला विनंती करेल की याबद्दल आपण योग्य ती कारवाई करून आम्हाला यथोचित जे काही मिळणार आहे त्याच्याबद्दल सहकार्य करावे.
नक्कीच या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे प्रशासनाने याच्यावर दखल घेऊन अ, लवकरात लवकर ही भरपाई देण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी प्रशासनाचे कोणी अधिकारी आलेले आहे का तुमच्या माहितीनुसार?
हो, काल दुपारी ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस मी आमचे माननीय तलाठी तात्या भाऊसाहेब यांना फोन केला, तर ते थोडेसे बाहेरगावी असल्याने त्यांनी आज सकाळी येऊन रितसर पंचनामा केलेला आहे. तसेच महावितरणाचे पण आपले अनिल भाऊ देवरे साहेब पण येऊन गेलेले, त्यांनी पण आता पंचनामा करून जे काही कागदपत्र आहे वरिष्ठांना पाठवलेले आहेत.
या ठिकाणी अजून काही शेतकरी येतात, त्यांना विचारूया का कशी परिस्थिती घडली नेमकी?
काल दुपारच्या सुमारास दोन वाजून पंचेचाळीसच्या मिनिटाच्या सुमारास मी सहज म्हणजे शेजारी राहत असल्यामुळे मला मी बाहेर आलो आणि सहज वरती बघितलं तर आग लागली दिसत होती. मी त्वरित सरांना फोन करून, मोहन भाऊंना फोन करून मी त्याची सूचना दिली आणि त्यांनी तातडीने पुढं अग्निशामक दलाला फोन करून पाचारण केले, पण तोपर्यंत वेळ झालेला होता आणि जास्त हवा असल्यामुळे त्यांनी जोर जोरात जोरात पेट घेतला, त्यामुळे नुकसान झालेलं बरोबर.
किती नुकसान झालेलं असेल?
चार ते पाच लाखच झालेलं आहे.
तसेच या ठिकाणी आपले तलाठी तात्या अ, हे पण आलेले आहे, तर त्यांना विचारूया का काय अ, पंचनाम्याची काय परिस्थिती जाणवते.
जंगल परिस्थितीप्रमाणे या संदर्भात चौकशी केली असता दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या ठिकाणी बांबू या पिकाला आग लागली. यामध्ये मोहन कचरू सोनवणे व गोरख कचरू सोनवणे यांच्या गट नंबर सहाशे चौऱ्याहत्तर दोनचा दोन व सहाशे त्र्याहत्तरचा दोन यामध्ये अंदाजे वीस गुंठे व पंचवीस गुंठे बांबू या पिकाचे नुकसान झालेले आहे. तरी अनुक्रमे अंदाजे दोन लाख व एक लाख ऐंशी हजार असे पंचानुमते नुकसान झालेले दिसून येत आहे.
पण ही परिस्थिती ही का उद्भवली, काय वाटतं तुम्हाला?
परिस्थिती तर प्रथमदर्शी तर पाहण्यात येते की विजेच्या तारेचा घर्षण झाल्यामुळे ते झालेले आहे. तरी संबंधित जे महावितरण यांचे अधिकारी येऊन ते सखोल चौकशी करून त्या संदर्भात ते निर्णय घेतील.
धन्यवाद.